जवळजवळ 4 ते 5 दिवसापासून मी जळगाव शहरात वेगवेगळ्या परिसरात प्रचार करत आहे आणि प्रत्येक परिसरात जनतेकडून मला चांगलं समर्थन मिळतं आहे. घरोघरी आरती औक्षण केलं जातं आहे, ओवाळणी केली जाते, रांगोळ्या काढल्या जात आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे मला जनतेचं समर्थन मिळतं आहे आणि याच्यामुळे माझा आत्मविश्वास आणखीन वाढलेला आहे. जवळजवळ भाजप पक्षामध्ये मी 25 ते 30 वर्षापासून एकनिष्ठ होतो आणि इमानदारीने काम केलं आणि इमानदारीने काम करून सुद्धा आम्हाला डावलण्यात आलं, आमच्या कामांकडे दुर्लक्ष करण्यात आलं. त्यामुळे आणि शहरातील 10 वर्षापासून काही विकास झालेला नाही आहे, जनता नाराज आहे, शहरातील तरुणांना रोजगार नाही आहे, अशा अनेक समस्या शहरात आहे. त्याच्यामुळे मी माझा हा निर्णय घेतलेला आहे. आणि सर्वात मोठं ध्येय माझं माता भगिनींचं रक्षण हे सुद्धा माझं ध्येय, माता भगिनींना सक्षम करणं. केवळ असं दाखवलं जातं की बुवा आमदार महोदयांनाच माता भगिनी ओवाळताय, लाडक्या बहिणी ओवाळतायत, असं नसून त्या लाडक्या बहिणी मला सुद्धा ओवाळतायत, मला सुद्धा भाऊ मानतायत.
बरोबर. आणखीन कोणत्या अजेंड्यावर आपण लढत आहात? कोणते मुद्दे आपल्या समोर आहेत?
शहरातील जनतेला मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजे. जनतेचं काही मागणं नाही आहे, जनतेला हेच पाहिजे, रस्ते, गटरी पाहिजे, लाईट्स व्यवस्थित पाहिजे, आज तरुणांना रोजगार पाहिजे. आता मी शहरात फिरतोय, जवळजवळ 80% परिसरामध्ये आजही रस्ते नाही आहे, गटरी नाही आहे, लाईटची समस्या आहे. लोक आम्हाला त्यांच्या समस्या बोलून दाखवत आहेत. त्यामुळे हे सर्व ज्या समस्या, त्या समस्यांचं मी निराकरण करणार. आपल्या जळगाव शहरातील जी MIDC आहे, कित्येक वर्षापासून MIDC आहे, ती ओसाड पडलेली आहे. त्या ठिकाणी जास्तीत जास्त इंडस्ट्री आणण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तरुणांना कुठे बाहेरगावी जायचा प्रश्न राहणार नाही, इथे शहरातच त्यांना रोजगार मिळेल. याच्यावर आणि महिलांना सक्षमीकरणासाठी त्यांना वेगवेगळे उद्योगधंदे कसे आणता येतील या माझ्या एजेंड्यावर मी माझी निवडणूक लढवत आहे.
महाविकास आघाडी आणि महायुती यांचे उमेदवार जे आहे ते प्रतिस्पर्धी आपले एकदम स्ट्रॉंग आहेत असं म्हणायला हरकत नाही आणि त्या तुलनेमध्ये आपण कशा पद्धतीने आता आपल्याला काय वाटतं या संदर्भात?
महायुती जे उमेदवार असतील त्यांनी 10 वर्षात काही काम केले नाही आहे. महाविकास आघाडीचे ज्या आहे उमेदवार आहेत त्याही महापौर होत्यात, त्यांनीही शहरात काही विकास कामं केले नाही, त्यामुळे जनतेमध्ये ओरड आहे आणि मला विश्वास आहे की जनता नक्की यावेळेला बदल घडवेल, परिवर्तन घडवेल आणि मला संधी देईल. जर खरोखर जनतेला वाटत असेल शहराचा काहीतरी विकास व्हायला पाहिजे तर त्यांनी एकदा मला संधी देऊन बघावी आणि मी जे बोलणार ते करून दाखवणार.
कोणतं चिन्ह आहे, आपण काय लोकांना
माझा अनुक्रमांक 10 असून काचेचा पेला आहे माझं निशाणी आहे, काचेचा ग्लास ही निशाणी आहे. तरी सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण सर्वांनी काचेच्या पेल्याच्या चिन्हासमोर अनुक्रमांक 10 नंबरसमोर मतदान करावं आणि मला प्रचंड मतांनी निवडून द्यावं ही सर्वांना मी विनंती करतो.